डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
सोलापुरातील एमआयडीसी चिंचोली या ठिकाणी I M C लिमिटेडच्या माध्यमातून चालवला जाणारा शहरातील प्रमुख सीएनजी पंप मंगळवारपासून बंद असल्याचं दिसून आलं. कंपनीने कालच नोटीस फलक लावून दोन डिसेंबर पासून पंप बंद राहणार असल्याची माहिती दिली होती. यामुळे वाहनधारकांची मोठी तारांबळ उडाली. पंप बंद असल्याने सीएनजी वाहनधारक मोठ्या गैरसोयीला सामोरे जात आहेत. सीएनजी भरण्यासाठी रांगेत होणारी अरेरावी, वाढती कटकट आणि स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर हा निर्णय घेतल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या कंपनीच्या स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पंपावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पंप बंद ठेवल्याचंही समजतंय. याबाबत कंपनीच्या प्लांट मॅनेजर यांनी आजपासून सीएनजी पंप बंद असल्याचं सांगितलंय.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.